नमस्कार, आता आपण आंबेगावमध्ये आहोत. आंबेगावमध्ये श्रीनाथ ज्वेलर्सचे जे काही मालक आहेत जगदाळे साहेब या- हे आपल्या सोबत आहेत. त्यांचा जो बैल आहे तो हिंद केसरीमध्ये त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. मानाची स्पर्धा होती, त्या मानाच्या स्पर्धेमध्ये या आंबेगाव भागातील जो काही बैल आहे तो द्वितीय क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे. त्याचे मालक आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कशा प्रकारची स्पर्धा होती?
स्पर्धा तर खूप मोठी होती, पण चांगल्या प्रकारे झाला.
अ, बैलाचं नाव काय आपल्या?
बैलाचं नाव लक्ष आहे, आदत आहे. हा, ओपनच्या मैदानामध्ये आदतचं नियोजन केलं आणि त्या गोष्टीला यश मिळालं.
साधारणपणे किती बैलांची अ, स्पर्धा होती ती?
तसं बघितलं तर सहाशे सातशे बैल होती तिथं. सत्याहत्तर गट काहीतरी झाले होते तिथं, ते त्याच्यात द्वितीय क्रमांकाला.
म्हणजे एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये हे अ, आपला जो बैलाचा आहे तो द्वितीय क्रमांक आलेला आहे.
हो, द्वितीय क्रमांक तिथं आलेला आहे.
त्याचं संगोपन वगैरे कसं करता तुम्ही?
संगोपन म्हणजे आता आपला सांभाळाय दिलेला आहे कराडमध्ये वनवास माचीमध्ये राजू पाटील आगाशिवनगर त्यांच्याकडे आहे. अं, सांभाळणी ते करतात. नियोजन बाकीचं एक दोघं मित्र आहेत, मच्छिंद्र तरसे आणि पाटील, हे दोघं करतात.
नक्कीच, आणि ही आंबेगावसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आंबेगावचे उपसरपंच, सरपंच आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, अ, एवढ्या मोठ्या स्पर्धेमध्ये आंबेगावचा जो बैल आहे तो एवढ्या मानाच्या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे.
नक्कीच आज आमच्या संपूर्ण आंबेगाववासियांसाठी एक अभिमानाचा क्षण आहे की आमच्या गावातील व्यावसायिक नवनाथ शेठ जगदाळे यांचा बैल आज हिंदकेसरी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक मिळवला त्याने. नक्कीच आपल्या या व्यवसायाबरोबर त्यांनी आपल्या पारंपरिक जे आपल्या बैलगाडीचा व्या- छंद आहे तोही या ठिकाणी जोपासलेला आहे. नक्कीच आम्हाला अभिमान आहे नवनाथ शेठचा की त्यांनी आपला पारंपरिक छंद या व्यवसायाबरोबर जोडीने जोपासला व आज त्याचं फळ त्यांना मिळालेलं आहे. त्यांच्याबरोबर आज आमच्या सर्वच आंबेगावकरांना अभिमान वाटतोय की आज आपल्या गावातील आपल्या आंबेगावकरांच्या नावाने पाहणारा बैल या स्पर्धेमध्ये द्वितीय आला. नक्कीच मी नवनाथ शेठचं अभिनंदन करेल की त्यांनी अ, या पुढील काळातही आपल्या आंबेगावचं नाव असंच अ, या स्पर्धेमध्ये मोठं करू, याच मी त्यांना शुभेच्छा देतो.
नक्कीच. सरपंच, तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी आपले मित्र अं, नवनाथ जगदाळे यांचा जो बैल आहे, हा बैल परवा दिवशी अं, द्वितीय क्रमांक त्यांनी पटकावला आणि ही आमच्या आंबेगावकरांसाठी ना खरोखरच अभिमानाची बाब आहे. त्याबद्दल त्यांना मी शुभेच्छा देतो.
नक्कीच ही आंबेगावातील सर्व नागरिकांसाठी, आंबेगावासाठी अभिमानाची गोष्ट म्हणावी लागेल, कारण का इथले व्यावसायिक जे आहेत आणि तो जो बैल आहे तो आंबेगावच्या नावाने पळतो आणि त्या गावाचं नाव त्यांनी आज नक्कीच मोठं केलेलं आहे. हिंद केसरी सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये मानाचा द्वितीय क्रमांक त्यांनी पटकावलेला आहे आणि त्याबद्दल नक्कीच या आंबेगावातील सर्व नागरिकांना यांचा अभिमान. धन्यवाद.